Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आज 15 जानेवारी 2026 आणि नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाचा दिवस आज आहे आणि आता 4 वाजता आहेत. एकंदरीत प्रभाग क्रमांक 26 मध्ये मतदानाची प्रक्रिया कशी आहे, आपण विविध केंद्रांवर जाऊन आणि मतदानाची प्रक्रिया कशी आहे ते बघून घेणार आहोत. आता आपण सातपूर अंबड लिंक रोडच्या प्रभाग क्रमांक 26 मधील आझादनगर उर्दू शाळा या मतदान केंद्रावर आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी 4 वाजले असले तरी मोठी गर्दी मतदारांनी केलेली आहे. मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरळीत या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर 4 वाजेपर्यंत खोली नंबर 1 870 मतदारांपैकी 420 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच खोली नंबर 854 पैकी 422 मतदारांनी हक्क बजावलेला आहे आणि 3 नंबर खोलीमध्ये 863 पैकी 500 आणि 4 नंबरमध्ये 763 पैकी 376 असं मतदान या ठिकाणी झालेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर 50% मतदान हे या केंद्रावर झाल्याचं आपल्याला समजतं आहे प्रशासनाच्या माहितीनुसार. परंतु आपण जर बघितलं तर अजूनही देखील मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी येत आहेत. अवघे 1.5 तास मतदानाला उरलेले आहेत, तरी देखील मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही आहेत, आपण त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही मतदार बसलेले आहेत, त्यांना आपण मतदान झालं का सर?
हो, झालं मतदान, झालं मतदान.
काय वाटलं, मध्ये कशी प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे?
चोख व्यवस्था आहे प्रशासन, काही अडचण नाही.
चोख व्यवस्था.
हो, व्यवस्थित आहे.
तुम्ही राहायला कुठं?
मी राहायला इथे अंबिका संकुल.
अंबिका संकुल.
हो.
या परिसरात तुमचं मतदान आहे?
हो, मतदान याच परिसरात हे आमच्या परिसरातलं योगदान.
काय सांगाल, आता 1.5 तास केला आहे, अजूनही गर्दी मिटत नाही, परंतु कुठं बऱ्याच ठिकाणी मत यंत्रांमध्ये बिघाड होतात, तसं काही तुम्हाला पाहायला मिळालं?
बरोबर. अजून इथं काही आढळलं नाही, आसपासच्या परिसरात तर कुठेच नाही. लोकांचा प्रतिसाद चांगला उत्स्फूर्त आहे, अजून त्याची काही अडचण वाटली नाही. लोक बऱ्यापैकी येत आहेत, बाहेर पडत आहेत, मतदान करतायत. खूप.
काही मतदान करून आलात का तुम्ही?
नाही.
मतदान करून आलात?
नाही अजून.
कुठे आहे मतदान?
11 मध्ये प्रभाग क्रमांक आणि मिस्टरांचं इथं आहे ना, मग ते गेले.
म्हणून आलं.
हो.
काय सांगाल, एक महिला म्हणून मतदान करताना काय भावना व्यक्त
काय नाही, चांगलं आहे. आपलं एक मत स्वतःहून पर्सनली आपल्याला पाहिजे ते नेत्याला देता येतं.
देते?
बाकी आता कामं करणं त्यांचं काम आहे, ते करतील काम.
हो. आपण मतदान करून आलात ते?
नाही अजून.
कुठे आहे तुमचं मतदान?
चुंचाळे गावात आहे.
चुंचाळे गावात.
हो.
इकडे कोणाचं मतदान आहे?
मिस्टर आहेत ते.
मिस्टर आहेत, म्हणजे अदला बदली झालेली आहे एकाच कुटुंबात.
हो. हो. हो.
आपण करून आलो साहेब?
हो, करून आलो.
कुठे इथंच?
इथंच.
काय व्यवस्था पाहायला मिळाली आपल्याला?
सर्व व्यवस्थित आहे एकदम, सिस्टमॅटिक आहे एकदम चांगलं आहे.
सगळी व्यवस्थित आहे. गर्दीचं प्रमाण?
गर्दी आहे थोडीशी, एवढी गर्दी नाही पाहिजे. काही ठिकाणी बिलकुल गर्दी नाही, काही ठिकाणी खूप गर्दी आहे.
काही ठिकाणी आहे, काही प्रशासनाची व्यवस्था चोख केलेली आहे.
त्या ठिकाणी व्यवस्थित एकदम, व्यवस्थित एकदम.
पुन्हा आता मतदान देऊन आलेले आहे. साहेब, मतदान केलं का आपण? काय वाटलं
मतदानाचा हक्क बजावला.
बरोबर. काय सांगाल, प्रशासनाने कशी व्यवस्था केलेली आहे?
प्रशासनाने नेहमीप्रमाणे आपली सर्व व्यवस्था केली होती.
चांगल्या प्रमाणात मतदार बंधू येत आहेत. जर बघितलं तर आता साधारणतः माझ्या मते 4:30 4:45 वाजले. 4:30 4:45 वाजेपर्यंत साधारणतः 35 ते 40% मतदान झालेलं आहे. आता जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे आम्ही बघण्याचा प्रयत्न करतो. गल्लीतून इकडून तिकडून सगळे लोक काढून आम्ही चालू आहे आमचा प्रयत्न.
प्रशासनाची व्यवस्था कशी आहे?
चांगली, सुंदर आहे एकदम प्रशासन. हां, बरेचसे पोलीस दिले, त्यांना सगळे सहकार्य करतात आणि प्रशासनाचे कुठले किंवा महानगरपालिकेचे कॅन्डिडेट असतील ते पण मदत करताय. कोणालाही काही कोणाचा त्रास होणार नाही, व्यवस्थित बंदोबस्त केलाय. खूप खूप दक्षता घेतली त्यांनी.
दक्षता घेतली. आपका मतदान हुआ है भाभी?
हाँ.
कैसा व्यवस्था है प्रशासन का अंदर?
अच्छा है.
अच्छा व्यवस्था है.
हाँ.
कुछ दिक्कत हुई मतदान करने में? आपका कैसा हुआ मतदान?
अच्छा हुआ और प्रशासन और महानगर पालिका वाले बहुत अच्छा काम कर रहे हैं और यहाँ के लोग भी बहुत शांति से वो मत का प्रयोग कर रहे हैं।
बहुत सारे जगहों पे ऐसा हुआ था, मतदान यंत्र जो है वो उसमें बिगाड़ी हुआ था, वैसा कुछ
नहीं, ऐसा कोई देखने को नहीं मिल रहा है।
इधर नहीं मिला?
नहीं, इधर अच्छा चल रहा है।
जो अभी एक घंटा बाकी है, जो तरुण वर्ग है उसने ज़्यादा से ज़्यादा मतदान का हक बजाना चाहिए, इसके लिए अपन क्या आह्वान करें?
और कंपनी का जो काम है वो चालू है, अभी 3:30 बजे के बाद छुट्टी हुआ तो लोग आ रहे हैं, इसकी वजह से गर्दी ज़्यादा है और वोट मतदान लगभग 60-65% जाएगा, मेरा अंदाजा है ऐसा।
अभी तक 50% हुआ है बोल रहे.
हाँ, तो 65 जाएगा, मेरे अंदाजा ऐसा है।
ठिकाणी आपण जर बघितलं तर उमेदवार देखील मतदान केंद्रावर परिस्थितीची पाहणी करता आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अशोकजी पारखे आहेत. काय सांगाल पारखे साहेब, बऱ्याच ठिकाणी मतदान केंद्रामध्ये सकाळी बिघाड झाला होता अशी बरीचशी चर्चा होती, आपल्याला काय निदर्शनास आलं?
छोट्या मोठ्या प्रमाणात बिघाड झाला असेल, परंतु ताबडतोब आम्ही सहकार्य केले आणि अधिकाऱ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी ताबडतोब मशीन बदलण्यात आले आणि यंत्रणा चांगली सुरळीत चालू आहे. या ठिकाणी मतदान पण प्रभाग क्रमांक 26 मध्ये सर्वच बूथवर व्यवस्थित चालू आहे. कुठल्या प्रकारचं भांडण तंटा नाही आणि लोक आता सुज्ञ झालेले आहे. लोकांना कळत आहे धनशक्तीच्या विरोधात लोकांचं मत परिवर्तन झालेलं आहे.
आता अवघे एक तास उरलेला आहे मतदानाला, अजूनही आम्ही आकडेवारी घेतली तर 50% मतदानच झाले, परंतु जो नवतरुण आहे तो अजूनही मतदान केंद्राकडे वळत नाही, काय आवाहन कराल?
आणि ॲक्च्युअल मध्ये काय झालं, सकाळपासून जे बाहेर जाणारे लोक त्यांनी मतदान केलं आणि जे लोक कामधंदे आहे तर कामधंदे आटपून ते लोक येणार आणि 5:30 पर्यंत आपल्याला मतदान 60% पर्यंत मला वाटतं मतदान झालं पाहिजे आणि होण्याची शक्यता आहे.
आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला चांगल्या प्रकारचा कौल लोकांचा दिसतोय आणि आम्ही नक्कीच विजय घेऊन उद्या गुलाल उधळू अशी आम्हाला शाश्वत आहे.
नक्कीच नवतरुण जो आहे तो कामगार वर्ग आहे आणि तो थोड्याच वेळात आपल्या कामावरून बाहेर पडेल आणि हा जो मतदानाचा टक्का आहे तो वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल असं एकंदरीत या ठिकाणी चित्र दिसत आहे. त्या पद्धतीने या मतदान केंद्रावर प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे आणि आता अवघे काही तास मतदानाला उरलेले आहेत, तरी देखील आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी मतदार राजा करतो आहे. आता 4:30 वाजता आहेत, 5:30 पर्यंतची वेळ आहे. एक तासामध्ये अजून या मतदान केंद्रावर गर्दी होऊ शकते आणि मतदार आपला हक्क या ठिकाणी बजावू शकतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.